या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आम्ही आलो आहे श्री क्षेत्र पाताळेश्वर देवस्थान येथे. वरुड शहरात भाविक भक्तांचं असंख्य गर्दी असलेलं तीर्थक्षेत्र म्हणजे पाताळेश्वर देवस्थान. सकाळपासून इथे भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहेत. इथे पाताळेश्वर म्हणजे ही देहेचे देवस्थान आहे, हे गाभाऱ्यामध्ये या गुफेमध्ये आहेत. इथे जे पाहू शकता आपण, इथे शिवलिंग आहे, साक्षात शिवलिंग आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनाला येत असतात. इथे देवस्थानच्या कमिटीच्या वतीने नुकताच कलश यात्रा काढण्यात आली. आज महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांकरता उसळाचा वाटपसुद्धा होत आहेत आणि अठ्ठावीस तारखेला इथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जमलेले आहे. संपूर्ण भारतभर महाशिवरात्री उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त आज पाताळेश्वर देवस्थान वरुड येथे कलश यात्रा आयोजित करण्यात आली होती. नेमकं या यात्रेसंदर्भात येथील ज्या महिला मंडळी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल?
आमच्या कलश यात्राले झाले आहे चार वर्ष. दोन हजार बावीसपासून आम्ही यात्रा काढत आहे. कळस यात्रा काढतो आहे आणि कावड यात्राही काढत असतो. आणि ते सगळ्या बायांना आम्हाला साथ देते आणि आम्ही भव्य शोभायात्रा पण आम्ही पूर्ण गावातून फिरवत असतो. पाताळेश्वर मंदिरातून आम्ही केदारेश्वर मंदिरात जातो. केदारेश्वर मंदिरातून आम्ही पोलीस रोडनं येतो. मन तिथून आम्ही सराफा लाईन घेतो आणि वापसी आम्ही कडूच्या गोठाणावर येतो. आम्ही सगळे एक माय बहिणी होऊन सनेने आम्ही सगळं कार्यक्रम करत असतो. उमापती महादेव की जय.
अठ्ठावीस तारखेला जेवणाचा कार्यक्रम आहे, सव्वीस तारखेला उसळचा कार्यक्रम आहे आणि भजन पण असते शिवरात्रीला. आणि अजून आम्ही यावर्षी एक प्रवचन ठेवलं आहे सहा वाजता महाराजचं, नागपूरचे महाराज आहे ते.
सर्व महिला मंडळींनी एकत्र येऊन पूर्ण कलश यात्रा काढलेली आहे. महाशिवरात्रीची दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही कलश यात्रा काढली आहे. तसंच कावड यात्रासुद्धा आम्ही काढत असतो. आणि यामुळे काय झालं की सगळ्या महिलांना आणि एकत्र आले आणि सर्वांना एक आध्यात्मिक हे आध्यात्मिक जे आहे हे हा प्रकार त्यांना मिळाला, कारण ते रोज येऊन महादेवाच्या मंदिरात येतात आणि यामुळे आणखीन विद्यार्थ्यांम मुलांमध्ये स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये म्हणा, मुलांमध्ये, मुलींमध्ये सर्वांना इथे महादेवाच्या मंदिरात येण्याची संधी मिळते. सर्वांना इच्छा होते यायची. त्यामुळे काय झालं की आपल्यामध्ये आध्यात्मिकता, आध्यात्मिक जे आहे हे आणखीन वाढीस लागलेले आहे आणि असेच कार्यक्रम आम्ही सतत चालवत राहण्याचा प्रयत्न करू, सतत प्रयत्न करू. आणि इथे तेवीस तारखेला उसळ्याचा कार्यक्रम, सव्वीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला इथे जेवणाचा सुद्धा कार्यक्रम घेण्यात येणार आहे.
महाशिवरात्रीनिमित्त सर्व भाविक भक्तांकरता उसळाचं सुद्धा वाटप होणार आहे. सोबतच अठ्ठावीस तारखेला महाप्रसादाचं आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जमलेले आहेत. इथे काही महिला मंडळी आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
हम सब महिला मंडल मिलके जब कार्यक्रम जब स्टार्ट हुआ था, जब स्टार्टिंग में जब सारी महिला दो हज़ार बाईस में जब हम लोगों ने कार्यक्रम शुरू किया था तो भोलेनाथ ने बड़े बड़े चमत्कार दिखलाए। उसके चमत्कार के अनुसार हम लोग आगे बढ़े और उन्हीं के अनुसार हम आगे बढ़ते हुए यहाँ तक पहुँचे कि आज हमारा पहले स्टार्टिंग में हमारे भजन ही चालू रहे कई दिनों तक। सावन के महीने में हम लोगों ने पूरे भजन गाए। उसके बाद में इधर शिवरात्रि के पहले पहले जो महिला मंडल फिर कावड़ यात्रा निकाली। कावड़ यात्रा के बाद महिला मंडल के साथ में मिल के हम लोगों ने यहाँ पे शिवरात्रि की जो रैली निकाली उस प्रथम बार। उसके बाद सबसे पहले तो कावड़ यात्रा में सिर्फ पच्चीस ही बाई थी, लेकिन आज भोलेनाथ की कृपा से हमारे पास में कम से कम तीन सौ का आंकड़ा जाता है लेडीज़ लोगों का। इसी इसी प्रकार भोलेनाथ हम पर कृपा करें और हमारे साथ में रहे, यही बोल के मैं अपने दो शब्द कर।
वरुड शहरातील पाताळेश्वर देवस्थान इथे इथे सुद्धा भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण सध्या श-, सध्या इथे शिवलिंग गाभाऱ्यामध्ये आलो आहेत. इथे हा पाताळेश्वर देवस्थानमध्ये हा गाभारा अत्यंत उन्हाळ्यातसुद्धा थंड वाटत आहे आणि इथे शिवलिंग पाहू शकतात. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे दर्शन करून एका इथं महाप्रसाद वाटप आहे, उसळचा वाटपसुद्धा उस-, होणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक भक्त इथे जमले आहेत. आज कावड यात्रा, आज म्हणजे आज कलश यात्रा काढण्यात आली. कलश यात्रेच्या माध्यमातून आज इथे संपूर्ण वरुड शहरात कलश यात्रा निघाली आणि आज आता महिलांचं भजन आहे. सोबतच महाशिवरात्रीनिमित्त उद्याला म्हणजे महाशिवरात्रीनिमित्त इथे महाप्रसादाचं वाटप होणार आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.